दोन लाखापेक्षा जास्तीचा मसा निके मिळाले आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मेहनत घेतली अक्षय लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बालिक किल्ला धर्मवीर आनंद दिघे सर्वांचा बालिक किल्ला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे किल्ला ठाणे लोकसभा यामध्ये महायुतीचा महत्वा झेंडा विजयाच्या रूपाने ठेवला आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदार मतदारसंघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बाले किल्ला अबाधित राहायला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा वर्षातलं काम याची देखील पोचपावती पावती या मीडियामध्ये नक्की मतदारांनी भाई एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक कोण नकली शिक्षक खरा शिक्षक कोण नकली शिक्षक कोण असं म्हणलं जात असं मतदारांनी आम्ही दाखवलं कानेकरांनी त्यांची जागा त्यांनी दाखवली आणि अनेकांनी त्यांचं काम दाखवून दिलेलं आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश मस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एन डी एचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एनडीएचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी इंडी अलायन्सने एकच ध्येय एकच त्यांचा एका, एका, एका द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काय अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला पडलो याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या के लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल यांचा खरा चेहरा दिसेल आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोहोचवर्ती या निवडणुकीत मिळाली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभा सर्वांचं अभिनंदन बाळासाहेब ठाकरे ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर त्याच शिवसेनेने ठाण्याला पहिला खासदार बिलकुल सरकार तुम्ही घेतले शिवसेनेच्या नेतृत्वामध्ये बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला महिला खासदार अनेक सरकारने दिलेला आहे आणि मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश मस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करते ज्या लोकांनी विश्वास दाखवला त्या विश्वासाला पात्र बाई ज्याप्रमाणे पतवेच आम्ही झालेले आहेत पंधरा त्या वटच्यावर मतदारांचा यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही त्याच्यामागचं कारण असू शकतं याची कारण मीमांचा नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम पुरई करून आणि जे काही त्रती राहिलेले आहेत एक दोन करते एनडीए आला सरकार होऊ शकत नाही कारण आमचं मोदीजींच्या नेतृत्वात आमचं एनडीए सरकार सरकार बनतो कारण बहुमत आम्हाला मिळालेलं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर पक्षांनी मिळून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला आहे त्यामुळे खऱ्या अर्थाने

किती आले गेले आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा देखील मोठा विजय झालेला आहे त्यांनी देखील रेकॉर्ड ब्रेक विजय झालाय त्यांनी देखील गेली दहा वर्षात केलेला काम त्या कामाला पोचपावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामाच्या माध्यमातून

उनका मैं अभिनंदन करता हूँ आने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे सभी महायुति के पदाधिकारी महायुति के कार्यकर्ता जिन्होंने बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश बिस्के जी दो तो लाख से ज़्यादा माजिल से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी भक्त जवाब देना चाहता हूँ और मोदी जी को भी धन्य अभिनंदन मोदी जी का करता हूँ कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं शिवसेना पार्टी एनडीए अलायंस पार्टी का गठबंधन है हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एन डी का सरकार बनेगा कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ी पार की भाषा उनको सत्ता से दूर रखकर तड़ी पार कर दिया है इस देश की जनता ने और इसलिए लोग इस देश के जो जनता है वो तो समझदार है काम को करती है विकास को वोट करती है और आज पूरे तो, तो तो देश ने फिर एक बार मोदी जी को समर्थन दिया बिल्कुल कई जगह पर इसका जो कारण है कुछ लोग मतदाताओं में किया था मोदी नहीं थोड़ा नीचे करना भाई बदलेंगे अच्छे से करना पैसा करेंगे डर पैदा किया था उसको कामयाब करूँ लेकिन उनका सबका अच्छे से ढोको साइड जिन्होंने किए उनके असल असली चेहरा उनका वो भी जनता के सामने कि सरकार बना रही है बाहर निकाल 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 बाहर